आज आपण प्रातःकालीन भागवत चर्चामध्ये आलेल्या समवेत भक्त वृंदांचं, महानुभावांचं स्वागत आहे. पण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय 5 सर्व कारणांचे कारण यातील श्लोक क्रमांक 22 आणि 23 मध्ये निर्मिती, भ्रम आणि मुक्ती, सर्वोच्च शक्ती याविषयी समजून घेण्याचा प्रयत्न करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय.
ते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयम् उदीरये.
नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये. नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया.
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया.
भगवती उत्तमश्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी.
भगवती उत्तम श्लोके भक्ती भवती नैष्टिकी. हरे कृष्णा. स्कंद दुसरा अध्याय 5 सर्व कारणांचे कारण श्लोक क्रमांक 22 आणि 23. कालात गुणवती करः
कालात् गुणव्यतिकरः
परिणामः स्वभावतः
परिणामः स्वभावतः.
कर्मणः जन्म महतः
कर्मणः जन्म महतः
पुरुष अधिष्ठात अभूत.
पुरुष अधिष्ठितात् अभूत.
महतः तु विकुर्णवात्
महतः तु विकुर्णवात्
रजः सत्व उपबृहीतां
विकुर्णवात् रजः सत्व उपबृहीतात्.
तमः प्रधानः तु अभवत्.
तमः प्रधानः तु अभवत्.
द्रव्य ज्ञान क्रिया आत्मकः.
द्रव्यज्ञानक्रियात्मकः.
कालात गुणवती करः परिणामः स्वभावतः कर्मणः जन्म महतः पुरुष अधिष्ठातात अभूत. महत तु विकुर्णात रजः सत्व उपबृहीतात् तमः प्रधान तु अभवत् द्रव्य ज्ञान क्रिया आत्मकः. भाषांतर. प्रथम पुरुष कारणार्णवशायी विष्णू अवतरित झाल्यानंतर महत्त्व अर्थात भौतिक सृजनाची तत्वे निर्माण झाली. नंतर काळ प्रगट होतो आणि काळाच्या ओघात त्रिगुण प्रगट होतात. स्वभाव म्हणजेच तीन गुणांचे प्रगटीकरण होय.
त्रिगुणांचे नंतर क्रियांमध्ये परिवर्तन होते. महतत्वामध्ये क्षोभ झाल्यामुळे भौतिक क्रिया निर्माण होतात. सर्वप्रथम सत्वगुण व रजोगुणांचे रूपांतर होते आणि नंतर तमोगुणामुळे जड पदार्थ, त्यांचे ज्ञान आणि भौतिक ज्ञानाच्या विविध क्रिया निर्माण होतात. ओम अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुर्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं स्वपदान्तिकं. वंदेऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्री गुरून् वैष्णवांच श्रीरूपं साग्रजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान सगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपदाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna. आज आपण स्कंद दुसरा अध्याय 5 सर्व कारणांचे कारण श्लोक क्रमांक 22 आणि 23 समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. आता ज्याप्रमाणे आपण भाषांतर ऐकलं त्यानुसार 22व्या श्लोकामध्ये त्यांनी काय सांगितलंय, या श्लोकामध्ये विशेष करून सृष्टीची निर्मिती कशी झाली त्याविषयी सांगण्यात आलेलं आहे. तर जे प्रथम पुरुष अवतार आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की 3 पुरुष अवतार आहे, त्यापैकी प्रथम पुरुष अवतार, जे प्रथम पुरुष अवतार कारणार्णवशायी विष्णू, ते अवतरित झाल्यानंतर महत्तत्व, अर्थात महतत्व म्हणजेच काय, भौतिक सृजनाची तत्वे निर्माण होतात आणि नंतर भौतिक सृजनाच्या तत्वांच्या नंतर काळ आणि काळाच्या ओघात जेव्हा त्यांचा संबंध त्रिगुण प्रगट होतात त्यांच्याशी येतो, त्यावेळेस स्वभाव जे तीन गुणांचं प्रगटीकरण आहे त्याच्यानुसार स्वभाव बनतात. सत्वगुणी स्वभाव, रजोगुणी स्वभाव, तमोगुणी स्वभाव. आणि मग त्या एक दुसऱ्याशी क्रियांच्या द्वारे त्याच्यामध्ये परिवर्तन होत जातं आणि महत्त्वामध्ये क्षोभ होतो. विक्षोभ जे म्हटलं जातं, विक्षुब्ध जे होतात ते, तर भौतिक क्रिया निर्माण होतात. आणि सर्वप्रथम सत्वगुण व रजोगुणाचे रूपांतर होते, त्याच्यानंतर तमोगुण प्रगट होतो आणि तमगुणामुळे जड पदार्थ, त्यांचे ज्ञान आणि भौतिक जगाच्या विविध क्रिया निर्माण होतात. आणि ते ज्ञान आपल्याला असणं खूप महत्वाचं आहे. आणि भगवंत आपल्याला भगवद्गीतेत ते सांगतात की जो माझ्या सृष्टीचं जन्म कर्मच मे दिव्यम हे जाणून घेतो तो परत कधी या जगात जन्माला येत नाही. तर हेच याच्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि प्रभूजी आपल्याला अजून सोप्या भाषेत सुंदर रीतीने सांगतील अशी मी त्यांना विनंती करते. हरे कृष्ण.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. माताजींनी ब्रह्माजी इथे नारद मुनींना का सांगताय ते एकदम योग्य प्रकाराने आपल्याला समजवलं भाषांतरामधनं आणि संक्षिप्त स्वरूपात. इथे सगळ्यात पहिला मुद्दा काय तो तर सृष्टी आणि संहाराचं स्वरूप काय आहे. ते एक समजून घ्यावं लागेल आपल्याला की सगळं जी काही निर्मिती आहे ना ती भगवंतांच्या दैवी शक्तीतूनच होते. संपूर्ण भौतिक सृष्टीची निर्मिती ही परमेश्वराच्या बाह्य शक्तीतून होते आणि निर्मिती होताना ही सूक्ष्माकडून स्थूलाकडे होते. आणि ही जी प्रक्रिया आहे ही सूक्ष्मातून स्थूल या तत्वावर आधारित आहे, जिथे प्रत्येक गोष्ट सूक्ष्म अवस्थेतून स्थूल रूपात विकसित होत जाते. हे रूपांतरण एक वास्तविक प्रक्रिया आहे. उदाहरण द्यायचं झालं तर जसं प्रभुपादजी म्हणतात की लिंबाच्या झाडाच्या शक्तीतून लिंबू वाढते. भौतिक सृष्टी अनादी असून ती अनंत काळ चालते. उदाहरणार्थ जसं आपण कालच पाहिलं होतं की 8.64 अब्ज वर्षांचं चक्र आहे आणि परमेश्वर जीवांना त्यांच्या इच्छानुसार कृती करण्याची मुभा देतात आणि सृष्टी ही आध्यात्मिक आकाशातील ढगासारखी तात्पुरती भ्रमजनक मानली जाते. तर परमेश्वराचे स्थान आणि भूमिका ही सर्वोच्च आहे. सृष्टीमध्ये परमेश्वर असले तरी ते सृष्टीच्या परिणामापासून स्वतंत्र अलिप्त असतात. त्यांच्या अमूर्त शक्ती ज्या आहेत त्या सृष्टीला टिकवतात आणि ते स्वतः शाश्वत साकार स्वरूपात अस्तित्वात आहेत गोलोक वृंदावनात.
आकाश जसे त्यात घडणाऱ्या गोष्टींनी प्रभावित होत नाही, तसे परमेश्वर हे सृष्टीच्या प्रक्रियांपासून अलिप्त असतात. कृष्ण भौतिक द्वैतांपलीकडे अर्थात कार्य-कारण, भूत-भविष्य त्याच्या पलीकडे अस्तित्वात आहेत. तसेच काळ व अवकाशाचे नियंत्रक म्हणून सृष्टीत प्रकट होतात. ते अतींद्रिय आणि अंतर्भूत म्हणजे प्रकृती पलीकडे आणि सर्वांमध्ये परमात्मा रूपाने आहेत. जीव आणि मायाशी दोघांशी त्यांचा संबंध आहे. पहा, आत्मा हा परमेश्वराच्या गुणात्मक दृष्ट्या एकसारखा असतो, पण भौतिक इच्छांमुळे तो अज्ञानात अडकतो. आणि मायाच्या दोन्ही शक्ती आवरणात्मिका आणि प्रक्षेपात्मिका जीवाला बंधनात ठेवतात. आणि मुक्तीसाठी जे आहे ते जीवाला शरणागतीचा भाव, गुरुची कृपा आणि भक्ती आवश्यक ठरते. नाहीतर त्रिविध दुःख आणि अज्ञान हे आपल्याला अडकवून ठेवतात. जीवाला आधी भौतिक, आधी दैविक, आध्यात्मिक दुःखांचा सतत त्रास होतो. भौतिक ज्ञान आणि कर्म अज्ञानातून उत्पन्न होतात आणि दुःखाकडे नेतात. त्यामुळे मुक्तीचा मार्ग कुठला? खरं यज्ञ कोणतं? तर श्री विष्णूंची भक्ती. प्रत्येक कृतीला आध्यात्मिक दृष्टिकोनातून केलं तरच जीवन भक्तिमय बनतं. आणि प्रकृतीचे सूक्ष्म कार्य जाणून श्रीकृष्णाच्या चरणी शरण जाऊनच भ्रमातून मुक्तता शक्य आहे. कारण की भगवंत भौतिक मर्यादांच्या पलीकडे आहेत. काळ, अवकाश, कार्यकारण हे भौतिक जगाच्या नियमनाचे साधन असले तरी परमेश्वर त्यापासून प्रभावित राहतात. उदाहरणच घ्यायचं झालं तर न्यायाधीशांचं दिलं जातं की न्यायाधीश कोर्टाचे निरीक्षण करतात, पण तेथील नियमांनी बांधले जात नाही. सूर्य जगाला प्रकाशित करतो, पण त्याच्या क्रियांनी दूषित होत. तसेच भगवंतांच्या अवतारांचा इतिहास आहे. त्याचा उद्देश भक्तांचे रक्षण करणं, धर्माची पुनर्स्थापना करणं आणि जीवांना त्यांच्या कृष्णाविषयीच्या शाश्वत नात्याची आठवण करून देण्यासाठी. राम, कृष्ण, नरसिंह हे सर्व अवतार या तत्वाचे प्रतीक आहेत. आणि म्हणूनच भक्ती साधना अर्थात साधना भक्ती यामध्ये निष्ठा महत्वाची आहे, यांत्रिक रीतिरिवाज नव्हे. आवश्यक गुण काय आहेत? तर विनम्रता, कृतज्ञता आणि परमेश्वराचे सतत स्मरण. भक्तीत व्यवसाय मानसिकता टाळा, निस्वार्थ सेवा करा. नाहीतर आपण अनेकदा व्यवसाय केलेलेच आहेत. तेव्हा मला हे दे, मी तुला हे देईल. तेव्हा काही करून परीक्षा पास कर, मी 11 नारळ चढवेल.
भगवंताशी असा व्यवसाय नको. खरी आवश्यकता आहे अडथळ्यांवर मात करण्याची. भौतिक इच्छा, अहंकार, शंका हे आध्यात्मिक प्रगतीतील अडथळे आहेत आणि त्याच्यावर मात करायची, त्याच्यावर उपाय करायचा तर एकच, आणि तो म्हणजे परमेश्वराच्या नामांचे, लीलांचे श्रवण आणि कीर्तन, आणि हे करून समर्पित होणं. योगम ऐश्वरम, भगवंतांची रहस्यमय शक्ती. केवळ इच्छेने निर्मिती होते पहा भगवंतांच्या संपूर्ण वैश्विक चक्र निर्मिती, पालन, संहार भगवंतांच्या परम इच्छेने होते आणि सहज परिपूर्णता. त्याचे कार्य इतक्या परिपूर्णतेने केले जातात की ती कशी केली जात आहे त्याची कल्पनाही करता येत नाही. आणि म्हणूनच ते अंतिम नियंत्रक आहेत. योगम ऐश्वर म्हणजे भगवंतांची रहस्यमय शक्ती दर्शवते, ज्याद्वारे ते कोणत्याही भौतिक संपर्काशिवाय सर्व गोष्टींचे पालन पोषण करतात. पुढे आपल्याला महतत्व आणि सृष्टीची प्रक्रिया समजायला मिळते. परमेश्वराच्या इच्छेने महतत्व जागृत होतं आणि त्यातून सृष्टीची सुरुवात होते. सुरुवातीला सत्व आणि रजोगुण प्रमुख असतात आणि नंतर तमोगुण वर्चस्व गाजवतो. गुणांची चाललेली प्रक्रिया जीवाला भ्रमात अधिक खोल ढकलत राहते. सर्व घटक जरी असले तरी सृष्टीसाठी प्रभूंची संमती आवश्यक आहे. उदाहरणच घ्यायचं झालं तर कुंभार आणि मातीचं उदाहरण घ्या. माती, चाक, कुंभार हे एकत्र असणं पुरेसं नाही, अंतिम संकल्पना आणि इच्छा ही प्रभूंची असणं गरजेचं आहे. गर्भधारणही त्याचं उदाहरण होऊ शकतं. पुरुष व स्त्रीचे एकत्र येणे सुद्धा प्रभूंच्या आशीर्वादाशिवाय फलदायी होत नाही. तर हे जे त्रिगुणांचा आपण इथे विचार करतो, ज्याविषयी बोलायला जातं, त्याचं प्रतिनिधित्व जे आहे ते ब्रह्मा हे रजगुणाचे, विष्णू सत्वगुणाचे, तर शिव तमोगुणाचे प्रतीक मानले जातात. शिवजींना भौतिक जीवनाचे पिता आणि प्रकृतीला माता म्हटलं जातं. कलियुगातील भौतिक प्रकृतीचा विचार केला तर कलियुगात रजगुण प्रबळ होतो, ज्यामुळे अध्यात्म विसरून भौतिक क्रियाकलापांचा भर पडतो आणि यामुळे जीव अधिक भ्रमग्रस्त होतो आणि परमेश्वराला विसरतो. तीन प्रकारचे भौतिक सिद्धांत आपण मागेही पाहिले होते. अधिभूत अर्थात स्थूल पदार्थ, मटेरियल्स, आदिदैव अर्थात सृष्टीतील नियामक शक्ती आणि अध्यात्म कृती करण्याचे प्रेरक म्हणजे आत्मा. ही त्रिविध व्यवस्था सृष्टी व उपभोग यासाठी आधार बनते, परंतु वासना आणि अज्ञान आपल्याला अडकवून ठेवतात. काम म्हणजे आत्म्याचा शाश्वत शत्रू जो कधीही शांत होत नाही. भौतिक सुख मोहक वाटतात पण सतत बंधनात टाकतात.
जसं कारागृह असतं तसंच जग म्हणजे मैथुनागार, यौन वासनांचे कारागृह. आणि म्हणून आपल्याला त्याच्या पलीकडे जाणं आवश्यक आहे. परंतु इथे सुद्धा भगवत इच्छा आणि माया हे समजून घेणं गरजेचं आहे. माया ही जरी भौतिक आणि निम्न दर्जाची असली तरी ती भगवत इच्छेने कार्यरत असते. आणि भगवद्गीतेमध्ये आपल्याला हे समजवण्यात आलंय की माया अत्यंत बलवान असून कृष्णाला शरण जावे लागते तरच तिला पार करता येत. त्यामुळे नित्य बंधन आणि मुक्तीचा उपाय एकच की जीव हा नित्यबद्ध असतो, म्हणजे तो अनादी काळापासून बंधनात आहे. भक्ती, श्रीमद भागवतातील श्रवण आणि शरणागती हेच मुक्तीचे उपाय आहेत. तर भौतिक ज्ञानाच्या पलीकडे आपला प्रवास असणं आवश्यक आहे. कृष्ण इंद्रिय, मन किंवा बुद्धीद्वारे जाणता येणार नाहीत. भौतिक ज्ञान जे आहे ते अपरा विद्या यांना जाणू शकत नाही, जसं अंधार सूर्याला प्रकाशित करू शकत नाही. स्रोत निर्लिप्त आहे. सर्व विश्वाच्या शक्ती योग मायाचे उगमस्थान असूनही निर्मितीपासून अप्रभावित राहतात, जसं अग्नी त्याच्या उष्णतेने दूषित होत नाही. ज्ञानाचे दोन स्तर आहेत. भौतिक ज्ञान जे द्वैत, तर्क आणि कार्यकारण दुहेरी मर्यादात अडकलेले, आणि आध्यात्मिक ज्ञान केवळ दिव्य कृपा आणि भक्तीद्वारे प्रकट होणारे. आत्मसाक्षात्काराचा मार्ग अर्थात कृपा प्रसाद, समर्पण, शरणागती हा दिव्य ज्ञानाचा दरवाजा उघडतो. आणि त्यानंतर आपल्याला साधनांच्या पायऱ्या मिळतात. श्रवण, शास्त्र ऐकणे, साधू संघ, संतांचा सहवास आणि श्रद्धा, भौतिक शंकांपलीकडील विश्वास. तर थोडक्यात काय, तर भौतिक ज्ञान कृष्णाला जवळ जात आपल्याला कृष्णाला जवळ करता करू देत नाही. ज्या प्रकारे उजेड असताना अंधाराचे अस्तित्व शक्य नाही. कृष्ण स्वयंप्रकाश आहेत, कार्य कारण आणि द्वैताच्या पलीकडे. सृष्टी मागे केवळ भौतिक तत्वे किंवा विज्ञान नसून अंतिम कारण परमेश्वरांची इच्छा आहे हे ओळखा. सृष्टी मागील खरा साक्षात स्रोत म्हणजे भगवान महाविष्णू यांची इच्छा आणि त्यांच्या कृपादृष्टी. सर्व काही असले तरी प्रभूंच्या इच्छेशिवाय काहीही साकार होत नाही. म्हणूनच खरी विद्या म्हणजे प्रत्येक गोष्टीच्या मागे परमेश्वराचे व्यक्तिगत अस्तित्व ओळखणे आणि ते ओळखून आपली जी नित्य परिस्थिती आहे, जीवेर स्वरूप आहे, नित्येर कृष्णदास, तिला प्राप्त करणे. हरे कृष्णा. दंडवत प्रणाम.